खानापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार suhas babar यांच्या प्रचारार्थ राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शुक्रवार दिनांक पंधरा रोजी दुपारी दोन वाजता आटपाडी येथे येणार आहेत. ही सभा बचतधाम मैदान आटपाडी येथे होणार आहे. तरी या सभेस जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांनी केले आहे. या सभेला महायुतीचे अधिकृत उमेदवार suhas babar, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर, जिल्हा बँकेचे संचालक तानाजी पाटील यांच्यासह मतदारसंघातील सर्व अनिल भाऊंचे ज्येष्ठ सहकारी, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, सर्व गावचे सरपंच, पंचायत समितीचे आजी माजी सदस्य, सर्व उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच मित्रपक्षाचे सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्ते व मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांनी त्यांच्या राजकीय आयुष्यात टेंभू योजनेचे स्वप्न पाहिले. टेंभू योजनेच्या सहाव्या टप्प्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना मोलाचे सहकार्य केले. मुख्यमंत्री शिंदे यांच्या उठावात स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांचा मोलाचा सहभाग होता. त्यामुळे अनिल भाऊंच्या पश्चात बाबर कुटुंबियांना आणि मतदार संपूर्ण मतदारसंघाला मुख्यमंत्री शिंदे यांनी चांगली मदत केली. स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या पश्चात मुख्यमंत्री शिंदे यांनी suhas babar यांच्या माध्यमातून या मतदारसंघासाठी साडेतेराशे कोटीचा निधी देऊ केला. अनिल भाऊंचे आणि त्यांचे ऋणानुबंध लक्षात घेता suhas babar यांना कधीही अंतर देणार नाही असे यापूर्वी त्यांनी सांगितले होते. या सर्व पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री शिंदे यांचे उद्या आटपाडी येथे आगमन होणार असून ते suhas babar यांना कोणतं कानमंत्र देणार आणि मतदारांना कसे आवाहन करणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्या सभेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेना व मित्रपक्षाच्या वतीने करण्यात आले आहे.